आपल्याला चरण दर्शन भेटतं. आमचा एक मित्र आहे.
बघा मार घालतो.
तो यो यांनी खूप रनिंग केली आज. असं भरतीला पळाला असतं ना तर भरती झाला असता, पण असं हे पळाला नाही. VIP line मध्ये या, बघू शकतो एवढा फास्ट चालल्या. अशी VIP line भेटणार नाही. दादू मला भेटले फक्त. फोटो नाही, व्हिडिओ काढता. चिंतामणीला भेटेल. लालबागला ची लाईन बंद झालेली आहे आता, बघू शकता. ए, काय बोलला?
फोन फिरवते IS ला फोन फिरवते IS.
हा. यांनी घडेल घेतला सुरतचा. काय काय?
प्रोफेशनल ब्लॉग बनाव.
नाही नाही म्हणा, मेरा नाही होता.
अरे ढापरा आहे का?
काय जाता आम्ही लालबागला चालल्या. अख्खा रात्रीचं मजा बघा निसती खतरनाक मध्ये. ह्यो आमचा आगे भाया आज पण आलेला आहे. माशागला ना आज परत एक नवीन ब्लॉग नाही आला. आज नववा दिवस आहे गणपती बाप्पाचा. तर आज बघू शकता, आज पण माहोल आहे आमच्या घरी. रात्री पण माहोल आहे आणि सकाळी पण माहोल आहे. बघू शकता, नाश्त्याला पोहा होतं आणि माहोल उमाय भाजी काहीतरी बनवले इथले, शेंगाची भाजी. आज तो भारी माहोल आहे. लास्टचे 2 दिवस बाकी आहेत. आज माहोल करायचंच आहे. लालबागला जाणार ते पण बघा. पोहा आता आज पोहा आहात कसं
एक नंबर.
पोहा आहात.
एक नंबर.
चला आता मग आपण आता थोडा बाहेर चालल्या, दाखवतो बाहेर कुठं चाललं नंतर. मग आजचा ब्लॉग पण भारी असणार आहे. कोण कोण येणार आहे, काय येणार आहे ते बघत राहा. चला भेटू. मेनू सांग, मेनू सांग, सांग ना.
Fry rice.
काय मेनू?
फ्राईड राईस, मटकीची भाजी, शेवग्याच्या शेंगांची भाजी, पनीरची भजी, खीर, पापड, लोणचं, मिरची.
बघ आता आमच्याकडे एवढा आयटम आहे आज काय जेवायला. आता बघू, बघू शकता. हे बघ, कसं तरी व्याजान पैसे आणले मी कोणचे मागून. तुम्ही दी खेळा ना यार, जिकायचा आहे थोडा. हे बघ माझा व्हिडिओ, माझा फॅन बघ. हे बघ, नाही व्याजान पैसे आणले. चला ना खेळू, जिंकू तरी. व्याज पण द्यायचं आहे त्याचा. चला आता तुम्हाला काहीतरी दाखवतो मी. आता आम्ही वरती आलोय आणि वरती आलोय तर इकडं भाकरी टाकायला बसली सगळी. तर मी भाकरी टाकायची इकडे आलो आणि मग भाकरी टाकत होती सगळी.
माझा मस्त कार बघ 2 सेकंद.
अशी कर ना तू.
बाय.
हाय हाय, तू सांग. त्या सफेद भाकरी आहे, लाल भाकरी आहे, ज्वारीच्या भाकरी.
हे बघ, हे पांढऱ्या भाकरी आहेत आणि हे लाल भाकरी आहेत.
आणि या बाजरीच्या भाकरी.
हे देवाला.
ज्वारी, ज्वारी.
ज्वारी.
हा. आमचा देव तीन पद्धतीच्या भाकरी खातो.
हे ज्वारी, ज्वारी. आम्ही तीन पद्धतीची भाकरी खातो.
हा. नाही जमला तर वरून राईस खातो.
<laughs>
हा? नाही बापाला आमच्या तीन पद्धती जमले तर वरून राईस खातो.
रात्री 11, 11:30 वाजले.
हो.
आजच्या ब्लॉग मध्ये आराध्याचा आवाज आहे मध्ये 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 मध्ये.
आरतीचा टाइम आहे आता आणि आता बघू शकता आमची तर प्रसादाला शिरा म्हणून घेतले. आजचा प्रसाद आहे शिऱ्याचा. इथं दूध आहे. बाकी आता आरती तयारी चालू आहे. चला आता आरतीला भेटू.
राहावे.
परत परत आणू.
अशीच
काय झालं? दादाने फोन केला होता मला. गावात आरतीला गेला तर
सूर्यकोटी समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता. न्यारी तारी परे परंतु ना भोले तारी तारी सापडलो. आमची तर पातोडा होणार आता. तर आता पातोड्याची तयारी चालू आहे इथं. म्हणजे पातोडा कशा येतात की यांचा पातोड्यांचा म्हणजे बिझनेस आहे, पातोडा करायला जातं आमच्या राईमध्ये. मग तिथून पातोड्या आणल्या आणि आता काय करायला येतं. आणि तो पातोड्या, शिरा आहे तिथं.
माहेरी आल्यावर पोरी आराम करतात.
आमची तर असं नाही, आमची तर असं आहे की माहेरी आलेली पाहुणे आली ना तर काम करतात आणि ती घरची आधी झोपतात. चाय आता होतोय इथं पातोळ्या आणि मग आता हा निवड ठेवायला लागलं.
हे बाप्पाला प्रसाद.
प्रसाद.
नैवेद्य.
पहिले दिवाळी आले. हा हा, मंदिर आहे ना. आता आमच्या इथं एक महिना पहिले दिवाळी आले. आज साईबाबाचा वार आहे, गुरुवार आहे आज. तर मंदिरात नैवेद्य जातं साईबाबाला. आता नैवेद्य बघू शकता. हे देवांचे बाजरीची भाकर,
शिरा, ठेचा आणि
शिरा आणि बघू शकता पातोड्या पण आज आज.
आंडू गुंडू, आंडू गुंडू, आंडू गुंडू.
पाटलांकल.
अगरबत्ती घे. जाऊ का अजून?
ना.
वेदू, तू खाऊ खाशील ना?
नाही खाणार. ए, आम्ही नाही खाणार, आम्ही नाही खाणार.
ए, मी काय होता, मी काय होता, ए आजची प्लॅनिंग काय, प्लॅनिंग काय आजची?
पाच पत्ती खेळायची, 5-5 रुपये डाव.
पाच पाच.
तू कधीपासून रेकॉर्डिंग करतोय?
आता आता आम्ही लालबागला जाणार आहे. तुम्ही काय बोलते लालबागचं काय आहे? तुम्हाला काय लालबागवरून?
नको, तू दर्शन घेऊन ये, तुला चांगला दर्शन होऊ दे राजाचं.
चांगला होऊन काय एक तुम्हाला काय चालू आहे? आणि मला बाय बोला थांबलेत म्हणून मी थांबलो इथं. हे मला बाय बोला, हे मला बाय बोलायला थांबले सगळे. अरे बाय बोल.
Bye bye.
हा, प्रांजल बाय बोल.
Bye bye.
Bye बॅगी मावशी बोल, बाय बोल, बाय बोल, बाय बोल ना. हे बाय बोल, बाय बोल ना.
लवकर गेलेस ती बाजूला.
बाय बोल ना.
हाय.
Bye bye.
Bye bye.
हो, कॅमेरा काय चालू आहे? हो.
बाबाला पाठवून घे म्हणून.
बाय बोल, बाय बोल, बाय बोल.
बाबाला पाठवून.
बाय बोल वेदू, बाय बोल, बाय बोल मला, बाय बोल.
बाहेर लवकर. बाय बाय बाय.
काय जाता आम्ही लालबागला चालल्या. अख्खा रात्रीचं मजा बघा नुसती खतरनाक मध्ये. ह्यो आमचा आगे भाया आज पण आलेला आहे लालबागला जाण्यासाठी.
किती पण मारला तरी येईल आमच्या.
<laughs> नाही पर ह्यो आमचा ना खास म्हणजे बोला ना इथे आहे त्यात काय म्हणता, ह्यो खास म्हणजे आहे आपला मित्र बोला तर हरवेली येतं. हां, एक नंबर आहे. आणि आपला करण उद्या आहे दादू चला. यांनी ट्रेन सोडली एक मुद्दामून, याला माहिती ट्रेन आली सामनी तरी असं गुगल काय करायचं, सामान घ्यायचं होतं एक म्हणून. बाकी अजून दोन पोरं येतात, ते येतात नोटर रस्ता ना आता. चला आता 11:05 ट्रेनला जायचं आहे तिकडून. चाकी रात्रीची मजा बघा. चला चालू आहे का रे?
रिप्लाई आया कि नहीं?
बघ तू शोरूमला जाऊन विचार मग.
मैं मैसेज नहीं कर रहा, मैं तेरे जैसा काम धंधे वाला नहीं
तो बोला 2 दिन में रिप्लाई आएगा.
लेकिन मैं मैसेज नहीं डाला लो. डालेगा तो आएगा.
बोला सामने से तू क्या बोला सामने?
लौड़े. माता तो मेरा स्टोरी देखती हो.
तू मेरा भी देखती है. तू क्या बोला, 2 दिन बाद रिप्लाई आएगा.
दोस्त किसके तेरी है ना?
हाँ तो
मैं तेरे जैसा नहीं है ना कि किसी भी लड़की को मैसेज करूँ.
बिजनेस है, बिजनेस.
बिझनेस आहे.
500 यार, असं काय बोलतो?
यांनी घडेल घेतला सुरतचा. काय काय?
प्रोफेशनल ब्लॉग बनाव.
नहीं नहीं माना था, मेरा नहीं होता.
कंपनी का अरे ढाप रहा है क्या?
तू ढापेगा.
बॉक्स दिखा चल.
नहीं नहीं.
बॉक्स तो दिखा, कौन सा है? वन प्लस का है? दिखा.
का पडा लवकर तुला वन प्लस का
शादी में आए क्या?
त्या आयची का 200 रुपये गेलो कल्याण स्टेशन त्याला वन प्लस बोलतो.
विजय सेल्स.
अरे
विजया.
ऐसा रे, ऐसा रे.
नहीं रे, मेरे को नहीं जमता है.
अरे विजय सेल्फ होता है.
मेरा फोटो घ्यायचे.
तरी
बघू शकता इथे चोरबाजाची प्लॅन झाली आहे. पहिले कर्म करतात बघ, कान करून टाकतात डायरेक्ट. चोरबाजाचं नाव ऐकून कसं खुश झाले बघा. बघा. हा बोल. आता आपण आता जाम गर्दी, जाम गर्दी होत चालली आता इकडं. ब्लॉगर Govinda Patil फक्त ऑनली ऑन ऑनली. बघू शकता तुम्ही आता जाम गर्दी होत चालली ट्रेनमध्ये. असं ते बोलत तर आता आपण बघत राहू किती गर्दी असं, किती नाही, ट्रेन भरतं का नाही ठाणे आता घाटकोपरपर्यंत. काय बोलशील उद्या तू?
आता आम्ही ट्रेनमध्ये खूप आता खूप इथं गर्दी झाली आहे. तर आता आम्ही लटकणार आहे दरवाजावर, कारण की लोकांना पण लोकांचा विचार केला पाहिजे की सगळ्यांना बसायला थोडी थोडी जागा भेटली पाहिजे.
कर्म कर का कर्म करू.
कर्म चांगले केले पाहिजे. आमचे कर्म खूप वाईट आहेत, आता आम्ही चांगले करतोय. गणपती बाप्पा चाललोय म्हणून चांगले कर्म करून चाललोय.
हा, तुम्ही काय बोलते सूरज भाऊ?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आम्ही पूर्ण पोहोचलेलो आहे आणि एक तास अजून आहे आणि पोहोचणार आहे चिंचपोकळीला. आता नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघत राहा तुम्ही.
बघा, महाराष्ट्रात राहून मराठी बोलली पाहिजे आणि हिंदीमध्ये बोलतोय.
आता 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 लालबागच्या 6 वाजेपर्यंत. दादूभाई, तुम्ही काय बोलतील लालबागला चालला?
आम्ही सध्याला बिझी आहे आम्हाला.
मोरया! विजय असो, जय. अरे तू काय करतोय?
गाडी दे.
गाडी थांबवायला इथं थांबव.
गाडी दे, गाडी दे, गाडी दे.
फोड दे का गाडी गाडी.
गाडी यार.
उदय उदय मोरया मोरया मोरया. चिंचपोकळीला पोचलेलो आहो. आता ते लालबागचं दर्शन लागणार आहे. काय सेटिंग होतं, काय होतं ते बघू आता. कुठली गल्लीवरून जायचं आम्हाला. बाकी आम्हाला चरण स्पर्श पाहिजे, मुख दर्शन नाही पाहिजे जास्तीत जास्ती. आमची इच्छा हीच आहे. चिंचपोकळी चिंतामणीचा बघू दिसतं का इथं चिंचपोकळी? ए चिंतामणी इथं बाई, चिंतामणी इथं आहे का? हे इकडे आहे. इथं दिसेल बघ चिंतामणी. हा सूरज भाऊ.
हाय गाईस, आम्ही पोहोचलेलो आहे. आम्ही चिंचपोकळीला चिंता सॉरी चिंचपोकळीला पोहोचलेलो आहे आणि 5 मिनिटं फक्त तुम्ही बघू शकता.
लालबाग, लालबाग, पहिले लालबागला चला.
तर आता काहीच आपला आता लालबागला चालले आणि भरपूर गर्दी आहे, जाम बोलत तर जाम गर्दी आहे. आज लास्टचा दिवस आहे, आता जाम गर्दी आहे. मला असं वाटतं दुपारी 12 वाजेपर्यंत लाईन बंद होत चरण स्पर्शी, कारण की त्यांच्या लालबागच्या वाल्यांना पण दर्शन घ्यायचं असतं म्हणून. आता बघूया आपण आता किती टायमात दर्शन होतं, काय होतं बघायला लागेल. बाकी आता बघत राहा ब्लॉग पूर्ण. चला, आज बघू शकता कसं काम आहे इथं, बघा कसं खतरनाक डेकोरेशन केलेलं आहे. गर्दी बघा. काय करतोय ह्यो लालबागच्या दर्शनासाठी. बघा कसा फोन येत आहेत, पण ते फोन येत आहेत ते कामावरून येत आहेत, ते कामाची पोरं याच्यावरून पैसे मागतायत, पैशासाठी स्विच ऑफ करतोय फोन बार बार. आता समजलं मला. आता बघू शकता.
सबसे अलग दादू भाई की झलक बघू शकता, एकदम विलन टाईप लुक दिसतो दादू भाईचा. केस वगैरे तो कट करून आलाय.
बघ ते खाली कोणत्या बापाची चप्पल घातले.
त्याची बियर्ड बघा तुम्ही एकदम.
भाईला पण सिरियस कॉल आले आता. बघ आता काय ना काय सेटिंग करतोय आता.
हा.
ए, तुम्हाला काय वाटतं, दादू एवढा सिरियस बोलतो, काय विषय?
अरे चुत्या म्हणून समजेल मला माहित होतं.
VIP दर्शनची सोय करतोय पण त्याच्याकडून होत नाही वाटतं.
त्याला त्याला आम्ही खांद्यावर घेऊन नाचवणार आहे त्याला झाला तर.
नाही भेटलं बॅरिकेड मध्ये टाकीन त्याला बॅरिकेड.
नाही झाला तर कांदा घेऊन फेकणार आहे.
<laughs> तुम्ही काय बोलतील दादूसाठी?
आता काय नाही बोलणार आहे दादू. आता जाऊ आता लाईन लगावायला. दादू तर भरोसा नाही आहे, दादू तर भरोसा नाही आहे. आम्ही जातो, आम्ही लाईन लगावायला. दादू किती वाजता कोणी बात करतो बघा.
दादा टेन्शन मध्ये आज नाही भेटले. आता बोललाय की आम्हाला की चरण स्पर्श दर्शन चिंतामणीला भेटेल, लालबागला ची लाईन बंद झालेली आहे. आता बघू शकता. ए, काय बोलला?
फोन फिरवते IS ला फोन फिरवतो IS.
हा.
अरे चरण दर्शन बंद झाले.
ए, मी काय बोलता, ह्यो काय चेक काय बोलला, चिंतामणीला चरण स्पर्श दर्शन भेटेल.
काय काय धमकी देते?
चिंतामणीला चरण दर्शन दादू शेठ असे बोलले आहेत आमचे.
हा.
त्याचे बंद झालेत ना.
दादू शेठ आपण बघूया चिंतामणीला किती त्यांचं खरं आहे, किती खोटं आहे.
हा.
दादू शेठ बोल ना, कोण लावलं?
आता आमचा एक मित्र आहे, तो आता दर्शन करून आतमध्ये आलेला आहे, त्याकडून विचारून घेऊ आपण काय काय झालेलं आहे. मोरया. बघू शकता. इधर से, उधर से क्या? फोटो नाही, व्हिडिओ काढता.
लाईन बघू शकता. आला चौकीचा राजा. ए, पिशवी घे, ए, ए, करा, पिशवी घेऊ बाई. कमी झाला. ए, जास्तीतले वाढली कारण लंबू बघ किती शकता काय. आम्ही आता लाईन मध्ये लागलेलो आहोत बाहेरच्या. दादू बघ, दादू कुठे गेला?
हा, इथंच आहे. VIP दर्शन.
आता VIP दर्शन मध्ये लागलेलो आम्ही. बघा आता VIP, आता सेलिब्रिटीची लाईन डायरेक्ट. कौशी आहे बघा ती. तुम्हाला वाटत असेल ना, खोटं वाटतं ना, बघा कोठे कौशी आहे बघा. ही सेलिब्रिटी म्हणजे लाईन आहे.
दादू भाईची ग्रुप आहे.
दादू भाईचा ग्रुप आहे म्हणून.
VIP line, दादू भाईची कृपा.
1 लाख फॉलोअर्स असं आहेत का? चला आता भेटूया पुढे गेल्यावर. चला आता आम्ही VIP line मध्ये आहे, बघू शकता तुम्ही.
अरे गेट बंद करा.
ए, चला गेट बंद कराल. चला गेट बंद कराल तो तिथला. चला चला चला. गाईज, आम्ही लालबागला रनिंग करता. आम्ही अख्खा वर्ष रनिंग करून घालवले. आम्ही लालबागला रनिंग करता. बघा ह्यो उदय रनर ॲथलीट. उदय बघा कसा धावतोय. स्टेपिंग बघ उदयची, उदयची स्टेपिंग बघा. तिथनं भरतीला धावला असता, सिलेक्शन झालं असतं आता आर्मी मध्ये. भरतीला धावला असता ना असा, तो सिलेक्शन झाला असता आर्मी मध्ये. तिथून बरोबर सुसाट आले. शकता गाईज. हो आता गाईज, आता इथं आम्ही VIP line मध्ये आहोत. ही पण VIP line आहे. तो बघा, ह्यो आंबिवलीचा शाहरुख खान.
हा, चला चला.
आता आम्ही पण VIP line मध्ये आहोत. आता थोड्या मिनिटांत दर्शन होईल बघा.
ए, चिंतामणी आहे ना आपल्याकडून.
हा, चिंतामणीला आहे. तर VIPच्या लाईन मध्ये घुसले आम्ही आता. एवढी गर्दी दिसते ना ती अशीच आहे. हा, सगळे VIP मध्ये आहो. गाईज, इकडे लालबागचा राजा आहे, समोरच आहे. थोडा थांबा फक्त. बाप्पा, ईशान कोणाची? श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. नमः पार्वती पते, हर हर.
बोलता की मैं धोखे और क्या बोला ना, ये धोखे.
तो किरण बोलतो धोके दूंगा.
कुठे गेला किरण?
थांबवा, थांबवा.
कोणाची? लालबागच्या राजाची. तर काही आता आमचं दर्शन झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. VIP line मध्ये होतो पूर्ण. आता दादूभाईंनी आमचा VIP दर्शन करून दिला. हे बघा, VIP लाईनवर आता निघले आम्ही. आता जाऊ आम्ही बाहेर जा, चिंतामणी चालले आहे, तिथं VIP line आहे आमची. भाऊनी चिंतामणीला VIP दर्शनची मागणी केलेली आहे. बघा, बघू शकतो.
विशाल गुप्ता.
चला आता बघूया VIP दर्शन भेटते का नाही. आपण सगळा ब्लॉग दाखवू तुम्हाला, टेन्शन ना घेऊ. आला का भाई? हा का? चला आता जाऊ. विषय गंभीर आहे आता. आता मी गंभीर करेल आता विषय याचा. आता बघू शकता, चिंतामणीला आले आम्ही. लाईन बघा, आरपार आहे. हे कारण कसा तरी होत चालले आता. दादूने आमचं म्हणजे काय केले सेल की त्याचा नावाने कोण घेतं यावं होत. यमराज कधी उदास येत आता.
लालबागला सेटिंग भेटली ना, तर दुसरं चिंतामणीला सेटिंग बघा त्याची.
हे कसा फोन, कसा फोन, कसा करता?
फोन असा घेतो. अला अक्कल इथून.
तू काय करता? होतं का रे काही सेटिंग?
ठिकाणी असं आला पाहिजे होता.
भया गायकवाड साहेब, जाऊ द्या. हो भया गायकवाड साहेब, मी भया शेठ गायकवाड. आम्हाला VIP line भेटलेली आहे इथं. थोडं सुसट चालले बघा, थांबले नाही सगळी इथं. बघा, आम्हाला VIP line भेटले. दादू बोल VIP line मध्ये आम्हाला VIP line सुसट झाले बघा. हे सगळं असं थांबलं बघा. VIP line मध्ये हा बघू शकतो, एवढा फास्ट चालल्या. अशी VIP line भेटणार नाही, दादू मला भेटले फक्त. चला आता बघा, लाईन बघा कवडी आहे याला. हा गाईज, आम्ही आता चिंतामणीला आल्या. आता लालबागला जाणार आहोत. बघा, आयडी भेटले आपल्याला. हे दादू, हे चल ना, आयडी घेऊ. गाईज, आता मग परत आहे. यो दादू लास्ट दिसा. हे इथं पेढा भेटतं आणि इथं बघा स्टॉल लागले. आम्ही आता कुठल्या तरी स्टॉलमध्ये घुसू. ए चला, ये मी काय बोलता, ज्यूस तरी पिऊ चला.
चिंतामणीला आले आणि आम्ही पिझ्झा घेतला. मग नाश्त्याला हे बघा, तेव्हा उद्याने काय झालं गेले आणि एवढा नीच दलिंदर आहे ना, का बोला होता तर भैयाचा उत्साह करायला बोलतो
या अख्खी भाजी खाल्ली.
गाडी चालवणार आहे.
पळून चला, पैसे नाही द्यायचा.
नाही तो घरी घेऊन जाणार आहे आता चपाती सोबत खायला.
हा तो भैया गरीब दिसत पण चुत्या नाही. हा म्हणून ही भाषा तर चुत्या नको समजा मला. हे पला बिला तर धंदा नको करू, शालिंग करत असेल तू.
काय घेता घे.
काय आता नाश्ता करता आम्ही, नाश्ता करताना तर भेटा जरा आपल्याला चरण दर्शन भेटतं.
आंधीत नको, आंधीत नको, माहित आहे ना त्याला बघा मार घालतो.
आमचा एक मित्र आहे, तो तिथं आले तर आता चरण दर्शनला बोलवलं त्यांनी, तो बोलला ये बोलतो भाई. चला आता जाऊ आपण लगेच. यो यांनी खूप रनिंग केली आज. असं भरतीला पळाला असतं ना तर भरती झाला असता, पण असं पळाला नाही.
तू झाला का?
हा हे बघा आता कसं पळतोय बघा, हे बघा भरतीला पळाला तर असा. हा आता पण फायदा आहे का, आर्मी तरी सिलेक्ट झाला असता. आता चरण दर्शन लावू आम्ही लाईनला. हे बघा इथे आहे चरण दर्शनची. आणि दादू भाईचा एक मनापूर्वक धन्यवाद बोलतो आम्ही. उदय धन्यवाद बोलेल फक्त उदय धन्यवाद बोल.
मनापासून आभार दादू व्हायचा. दादू दादू प्रतीक घनश्याम कांबळे यांचा मनापासून मी आभार मानतो, कारण की त्यांनी आपल्याला VIP लाईनीत आणला आहे.
पहिला आता नाही दादू रिस्पेक्ट दे रे यार, घनश्यामला रिस्पेक्ट दे.
त्यांच्या ओळखीने त्यांनी आम्हाला VIP लाईनीत प्रवेश दिला आहे.
हॅशटॅग दादू.
त्यासाठी
त्याला मी खांद्यावर घेऊन नाचणार आहे आता बाहेर गेल्यावर दर्शन झालं.
तर चला दादूचा धन्यवाद. चला कसं वाटतंय आता VIP line मध्ये?
VIP लाईनीत आम्ही आलोय, पण कोण जण बोलतोय 2 घंटे लागणार, 3 घंटे लागणार आहे.
यार तू असं का बोलतोय यार, VIP बोलत.
आता तर कळलं आपल्याला. मग असं वाटतं की VIP लाईनीत येऊन पण साध्या लाईनीत आल्यावाने वाटतंय मला. 2-3 घंटे तर लागायला लागले. आहे का नाही किरण? आता जिम करतोय, रनिंग करतोय, तरी पण असं गळालाय बघा.
दादू पाहिजे कृपा माझ्या.
दादू भाई कसा फिट आहे आपला.
आता काय बोलायचं आता की चरण स्पर्श बंद केलेले आहे, पर तरी आपल्याला म्हणजे VIP line मधून भेटत आहे.
केलं नाही रे.
असंच म्हणजे एंट्री मित्रामित्रांची तिथं भेटत आहे. कमेंट पहिले कसा करत होता फोन काढून,
असा असा काढ. हॅलो, मी भैया गायकवाड बोलतोय.
शाखा प्रमुख कल्याण.
<laughs> नको, शाखा प्रमुख कल्याण, आंबिवली, कोळीवाडा, अटाली कोळीवाडा. तिथून माझा तिथे घर आहे, माझा बंगला आहे म्हणजे इथे.
हा, आता कोणाला लालबागचं चरण दर्शन द्या.
तर लालबागचं चरण दर्शन द्या म्हणून मी कॉल केलेला आहे. तर आम्ही VIP दर्शनला आलेलो आहे आता इथे दादूची कृपा म्हणून.
नाही नाही दिल्यावर मी येऊ का? नाही दिलं तर येऊ का मी?
नाही दिल्यावर याला उचलून आपटणार आहे आम्ही. गोड स्माईल बघा दादूची.
आतमध्ये आलंय त्याची कृपा आहे.
आणि उदयची गोड जाईल बघा. उदय खुश आहे दादूवर आज.
उदय आमचा खूप खुश आहे.
एक सीन झालं इथं सगळे इथं ना ओकून ना बघला इथं काय, इथं काहीतरी आहे, इथं लाईन आहे. <clears throat> पण आता मला बघा इथं काय आहे. आता दादू मला उचलणार आहे. दादू चल मला उचल तिथं. उतरावली बघते इथं मध्ये. <laughs> हे बघा ही लाईन आहे, थोडीशीच आहे. याच्या मागं गणपती लालबागचा राजा आहे आणि इथून मग असं उड्या मारून जातात.
वागला वन्स मोर.
ते मावशी मावशी झाला.
ये शहाणा समजताना आयडी घालून आली.
बरोबर आहे.
गर्दी बघू शकता किती इथे. मॅटर झालेले आता.
लालबागला आलेलो, पोहोचलेलो आणि करण दर्शन बघा. कशी वाटली गर्दी तुम्हाला? काय आता आमचं दर्शन झालेलं आहे. बघूया आता आमचं हालत. दर्शन पूर्ण भारी झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता इथून आपण जाऊ डायरेक्ट घरी, तर जाम टाईम झालेला आहे. आता जाऊ आपण, चला कुठे भेटू, कुठे करा, कुठे जायचं बघू आता. माझी चप्पल भेटली, करायची भेटली, उदयची भेटली, दादूची चप्पल थोडी गंभीर समस्या झालेली आहे. एकच चप्पल भेटली त्याला, त्याच्यावर पण कोणतरी विमान दुखले.
माझी नाही रे.
त्याची नाही का? दादूची चप्पल असे तर या दादूला पूर्ण शाप भेटलेला आहे कारण तरी हा आम्ही दिल्या होत्या पण कमी दिल्या होत्या, पण आम्हाला माहित नव्हतं एवढा गंभीर प्रसंग होता त्याच्यावर. चला आता बघूया चप्पलीची. इथं लाडू भेटणार, रिलायन्स लिहिलं इथं म्हणा, रिलायन्स ओनली अंबानी बघू शकता. आणि यांनी आपल्या किराणे 8-8 9-9 लाडूचं पाकिट आणलं, मस्त कामच केलं आहे आपल्या इथं लाडू भेटन. आता आम्ही जाणार आहोत थेट घरी. आम्ही आतमध्ये जाम टाइमपास केला, म्हणजे असंच बसलेलो. आमचे मित्र मित्र होते इथं, टेन्शन नव्हता कारण ती लाईन कधी
रिलायन्स लाडू.
आता दर्शन झालेलं आहे. हे बघा लाडू बिडू घेतलं, सगळा घेतलं, सगळं दर्शन झाले. आमचा दर्शन जाम लेट झाला, पहिली बात म्हणजे थोडा थोडा लेट झाला, असं जास्ती काही नाही विषय, कारण की आम्ही टाइमपास केला. आमचा मित्र भेटला अचानक, परत दर्शन बंद केलं. आमचा मित्र होता इथलाच, तर त्याच्यामुळे दर्शन झालं आमचं. आता आमची दोन मुलं पुढे गेल्या, बाकी आम्ही आतमध्ये जाम जाम टाइमपास केला मित्र भेटलेला म्हणून. बाकी आता ब्लॉग एंड करायला टाईम झालेच, थोडा पुढं करू घरी गेलो. तर चला करायला आल्या आणि दादू आमचा. आता आम्ही ब्लॉगचा एंड करणार होता.
दादूने आम्हाला VIP दर्शन दिलेलं आहे. तर आता एंड करतोय ब्लॉग. लास्ट नाश्त्याने घेतोय. हे बघा दादू, आपल्या लोकांना काय बोलशील तू युट्यूब फॅमिलीला? जरा बोल काहीतरी, लाईक कमेंट.
आता पब्लिक आहे, चांगलाच शब्द बोलला असतो.
याला काय बोलायचं नाही, याची बोलती बंद आहे. चला आता लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा, पूर्ण सपोर्ट करा.
सर्व कसा नाश्ता करतात आम्ही इथे.
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे सांगा लवकर. कुठला ज्यूस पाहिजे?
त्याच्याकडे संत्रा सोडून काहीच नाही.
टाइम तर आम्हाला पण होईल आता काय.
तर चला आता आम्ही आज ज्यूस प्यायला आल्या. बघू शकता, नाश्ता केलेला आहे, ज्यूस प्यायला आल्या. प्रोटीन शेक बरोबर घ्यायचंच लागतं. आम्ही मी तिथं ब्लॉग कबवला आणि आता इथं ब्लॉग कबवतो. सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांनी फुल सपोर्ट करा. मागच्या ब्लॉग सारखा आता पण करा. रेग्युलर ब्लॉग दाखवलेला आहे मी. तर बघू शकता दादू.
दादू कोणता पाहिजे?
100 वेळा एकच प्रश्न विचारतो तू.